नमस्कार, मी केतकी जोशी. धोक्याचा सायरन वाजायला लागलेला आहे, धोक्याची घंटा वाजतीये आणि आपण तो ऐकायला पाहिजे, कारण राज्यातल्या कोरोनाग्रस्तांच्या संख्येत वाढ होतीये. राज्यातल्या कोरोनाग्रस्तांची संख्या आता झाली आहे 63. तब्बल 63 जणांना कोरोनाची लागण झाल्याची माहिती आरोग्यमंत्री Rajesh Tope यांनी दिली आहे. मुंबईत 10 आणि पुण्यात 1 नवीन रुग्ण आढळून आलाय. धक्कादायक बाब म्हणजे यातल्या 3 जणांना संसर्गातून कोरोनाची लागण झाली आहे. त्यामुळे आपण फेज 3च्या दिशेनं चाललोय का अशी सुद्धा शंका उपस्थित केली जाते. कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावावर उपाय म्हणून गर्दी कमी करण्याचं आवाहन आरोग्यमंत्र्यांनी केलंय. लोकलमधली गर्दी कमी झाली नाही तर लोकल बंद करण्याचा इशारा आरोग्यमंत्र्यांनी दिलाय. लोकांनी घरीच राहून स्वतःची काळजी घ्यावी असं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय. एसीमध्ये व्हायरस जास्त काळ जिवंत राहतो, त्यामुळे एसीचा वापर कमी करायचं आरोग्यमंत्र्यांनी सांगितलंय.
आज खऱ्या अर्थाने खूप मोठा राईज झाल्याचं चित्र आहे. काल 52 होतं, एकूण 11 वाढले, त्यातले 10 मुंबईचे आहेत, एक पुण्याचा आहे. साधारणपणे मला जी आज आत्ता प्राप्त झालेली माहिती ती अशी की 3 हे कॉन्टॅक्ट्सचे आहेत आणि बाकीचे सर्व इम्पोर्टचे आहेत. म्हणजे यांना ट्रॅव्हल हिस्ट्री फॉरेन कंट्रीजवरून आलेले लोक आहेत ते 8 आहेत आणि 3 कॉन्टॅक्ट्समुळे म्हणजे त्यांच्या मुळे झालेल्या संसर्गामुळे आहेत. त्यामुळं कॉन्टॅक्ट्सचा अर्थ संसर्गाने वाढलेले 3 आहेत आणि बाहेरून डायरेक्ट आलेले 8 आहेत. अशी एकूण 63चा हा आकडा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि मला असं वाटतं की आत्ताच मी माननीय आपले माननीय पवार साहेबांशी सुद्धा भेटून आलेलो आहे आणि काल जी माननीय पंतप्रधानांची VC झाली त्यामध्ये सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी फार आग्रहाची भूमिका घेतली होती की आम्हाला टेस्टिंग फॅसिलिटीज वाढवल्या पाहिजेत आणि तोच मुद्दा मी माननीय पवार साहेबांना सुद्धा सांगितला. पवार साहेबांनी हर्षवर्धनजी, डॉक्टर हर्षवर्धनजी जी केंद्रीय मंत्री आहेत त्यांना सुद्धा ते बोलले. आम्ही सगळे एकत्रच त्यांना बोललो आणि त्यांना हाच आग्रह करतो आहोत की कुठल्याही परिस्थितीत टेस्टिंग लॅब्स ह्या वाढल्याच पाहिजे, खूप संख्येने वाढल्या पाहिजे. तुमच्या मेडिकल च्या संदर्भातल्या गोष्टी असतील किंवा फार्मसी असतील, पाणी सोडणारे लोक, तुमचे फायर ब्रिगेडचे लोक, स्वच्छतेचे लोक, ह्या सगळ्याला जर सोडलं तर मला वाटतं की जास्त काही लोकांनी या पब्लिक ट्रान्सपोर्टचा आता उपयोग करू नये असंही माझं या निमित्ताने सांगणं आहे. पण या उपर जर गर्दी खरंच कमी होत नसेल, अशी संख्या मुंबईची वाढणारच असेल तर स्ट्रिक्टली कुठल्याही परिस्थितीत लाईफलाईन ऑफ मुंबईला सुद्धा बंद करावं लागेलच, अशी परिस्थिती जर ऐकलं नाही तर होणार आहे, हेही मी मुंबईकरांना या निमित्ताने आवर्जून सांगेन.
ACचा वापर कमी करावा यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत की हा व्हायरस काहीही झालं तरी थंड ठिकाणी त्याचं आयुर्मान जास्त असतं, 7 तास 8 तास, आणि त्यामुळं ACच्या माध्यमातून सुद्धा जे आपले जे ACचे जे डक्ट्स असतात त्यात सुद्धा हा व्हायरस हवेतून सस्पेंडेड मध्ये राहून तो सर्क्युलेट होऊ शकतो ACमध्ये आणि त्यातून सुद्धा कुणाच्याही नाकात जाऊ शकतो, तोंडात जाऊ शकतो आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि त्यामुळे आपल्या खिडक्या दारं उघडे ठेवून फॅन्स लावून आपण जर आपलं त्या ठिकाणी व्यवस्था ठेवली कार्यालयांमध्ये तर अधिक चांगलं. कारण एक आहे की कडक उन्हामध्ये बाहेर त्याचं आयुष्यमान कमी असतं. तसं आपण इकडे ACमध्ये 7 तास 8 तास असू शकतं, तर बाहेर उन्हामध्ये तास दीड तास 2 तासामध्ये सुद्धा तो त्या ठिकाणी मरू शकतो व्हायरस.
आपण ऐकलं आरोग्यमंत्र्यांनी काय सांगितलं ते, त्यामुळे काळजी घ्या, सावधान राहा, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि अनावश्यक प्रवास टाळा. आपण बघणार आहोत मुंबईमध्ये सध्या काय परिस्थिती आहे. गेटवे ऑफ इंडिया हे मुंबईत येणाऱ्या पर्यटकांचं मुख्य आकर्षण आहे आणि मुंबईकरांची आवडती जागा आहे. पण कोरोनामुळे सध्या या परिसरात शुकशुकाट आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी.
गेटवे ऑफ इंडियावरची ही दृश्य आहेत. आपण बघतो की मुंबई पोलिसांकडनं लोकांना आवाहन केलं जातं, अशा पद्धतीने अनाऊन्स केलं जात आहे की कुणी इथे थांबू नका आणि कुणीही कुठल्याही प्रकारचं एकत्र राहू नका. विशेष म्हणजे पर्यटकांचं आणि मुंबईकरांचं पण कौतुक केलं पाहिजे, कारण आपण आता जर बघितलं की गेटवेचा हा जो एरिया आपण दाखवला तर इथे आपल्याला एकही पर्यटक दिसत नाहीये, कारण लोकांना आवाहन करण्यात आलं आणि पोलीस आतमध्ये जाऊ देत नाही. त्यामुळे जी अधिकची गर्दी व्हायची ती गर्दी आणि जे सोशल डिस्टन्सिंग म्हणतो आपण, त्या दोघं एकमेकांमध्ये अंतर, ते कुठेतरी राखण्यामध्ये यश मिळालं. आपण बघतोय की गेटवे ऑफ इंडिया कधीही झोपलं नाही, कधीही शांत राहिलं नाही, सातत्याने इथे गर्दी असायची, पण आता मात्र इथे गर्दी नाही आहे. आणि खरंच मुंबईकरांचं आणि पर्यटकांचं कौतुक केलं पाहिजे की ते अशा पद्धतीनं त्यांनी कोरोनाची ही भीती खरं तर कोरोना पासनं वाचण्यासाठी लोकांनी फक्त स्वतःची सुरक्षा नाही तर बाकी इतरांची, देशवासियांची सुरक्षेत पण त्यांचा मोठा हातभार राहणार आहे. काही लोक पण मुंबईच्या बाहेर जातानाचं दृश्य आपल्याला बघायला मिळतंय. काही मुंबईच्या बाहेर आलेले पर्यटक आहेत त्यांनाही समजावून सांगितलं जातंय. एकूणच काळजी घेतली जाते. तुम्ही मुंबई सोडून बाहेर जाताय का? कुठे जाताय?
मांडवा जेटी.
मांडवा.
हो.
अच्छा, आणि तिकडेच राहणार काही दिवस अलिबागला?
हो हो, तिकडेच राहणार. हो, तिकडेच.
अच्छा, का करोनाची भीती वाटते म्हणून की दुसरं काय?
नाही, ते करोना व्हायरस आहे म्हणून ते जास्त दिवस तिकडे राहणार.
अच्छा, म्हणजे 31 मार्च पर्यंत की कसं?
आसपास, त्याच्या आसपास ते बघते काय आहे काय नाही आणि तिकडेच राहणार नाही तर.
अच्छा, हां, तर आपण बघतो की अनेक मुंबईकर मुंबईच्या बाहेर पण जाताना बघायला मिळतात. जसं CST स्टेशनला लोकांची गर्दी झाली आहे, मुंबई सोडायची अनेकांना, कारण मुंबईमध्ये जास्त भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अनेकांच्या दृष्टीने आपण बघतोय की इथे काही आपल्याला पर्यटक किंवा काही लोक फिरणारे मिळतात, दिसतायत, त्यांना पोलीस इथून बाहेर काढतायत, इथून बाहेर जायला सांगतायत. एकूणच ही काळजी घेणं का गरजेचं आहे? स्वतःसाठी नाही, स्वतःच्या कुटुंबासाठी नाही, तर देशासाठी ही आता अत्यंत महत्त्वाची वेळ आहे. आणि जर असं केलं तर तुम्ही तुमचं देशप्रेम सिद्ध कराल असंच आहे, कारण सध्या कुणाला त्रास होऊ नये. बाळशेट्टीसह स्वाती लोखंडे, News18 Lokmat.
अगदी साधं आवाहन आहे, घरी राहा आणि काळजी घ्या. इतकं जरी पाळलं तरी खूप मोठा बदल घडू शकणार आहे. नागपूरमध्ये लॉकडाऊन जाहीर करण्यात आला आणि त्यानंतर पालिका आयुक्त तुकाराम मुंढे यांनी जातीनं परिस्थितीची पाहणी केली. सीताबर्डी मार्केटमध्ये त्यांनी लॉकडाऊनचा सगळा आढावा घेतला. दुकानं बंद करून आदेशाचं पालन करा, अन्यथा कारवाईला सामोरं जा, असा कडक इशारा त्यांनी यावेळी दिला.
रात्री आदेश काढलेत, त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. मी स्वतः, माझे अधिकारी, पोलीस कमिशनर, पोलिसांचे सर्व अधिकारी कर्मचारी शहरामधून फिरत आहेत. आता सध्या कॉन्सन्ट्रेशन आपलं जे मार्केट आहे त्याच्यामध्ये पोलिसांमार्फत आणि आपल्या असिस्टंट कमिशनरमार्फत बंद करणं चालू आहे. ज्या ज्या ठिकाणी काय आस्थापना चालू आहे तेही बंद करण्यात चालू आहे. लोकांनाही मी आवाहन केलेलं आहे की आपण रस्त्यावर येऊ नये. मी स्वतःही पितोय, लोकांनाही सांगतोय, आपल्या माध्यमातूनही परत आवाहन करतोय, कृपया घराच्या बाहेर पडू नका. आम्ही स्टार्टिंगला सांगत आहोत तोपर्यंत ऐका. जर यानंतरही आपण रस्त्यावर दिसाल तर आपल्यावरती पोलीस कारवाई होईल, IPC नुसार दंडनीय कारवाई होईल. घरात बसण्याच्या ऐवजी दुसरीकडे कुठे जावं लागेल. तर ही परिस्थिती येऊ न देता परत मी विनंती करतोय की ज्यांनी दुकान अजून चालू ठेवले ते एक्सेप्ट एसेन्शियल कमॉडिटी जे आपण एक्झाम्प्ट केलेले आहेत त्यांनी ते चालू ठेवावेत. बाकी कोणत्याही नागरिकांना एसेन्शियल कामाशिवाय इमर्जन्सीशिवाय बाहेर येऊ नये.